शिक्षणाने तिला दिलेला स्वाभिमान. डॉक्टर प्रतिभा जाधव. एकत्र कुटुंबात धड शहर नाही की खेडं नाही अशा ठिकाणी ती वाढलेली. घरात बहिणींचा मोठा बारदाना. कुटुंबात मुली उपवर होऊ लागल्या तशा उजवल्या जाऊ लागल्या. ही लहानपणापासूनच चुनचुनीत, वक्तृत्व, रांगोळी, नृत्य, गाणं आणि अभ्यासातही अव्वल. पण तिच्या हुशारीला घरात काही फार महत्त्व नव्हतं. ती त्या पारंपरिक विचाराच्या एका कुटुंबासाठी केवळ एक जबाबदारी वा कर्तव्य होती. अभियंता असलेल्या आत्याच्याच मुलाचं स्थळ सांगून आलं आणि पदवीच्या पहिल्या वर्षात शिकत असतानाच तिचं लग्न झालं. माहेरची परिस्थिती उत्तम असली तरी इकडे पतीची परिस्थिती तशी ठीकठाक. लग्न झाल्यावर तिच्या अनेक इच्छा स्वप्नांना तिला मुरड घालावी लागली. तिला शिकायचं होतं. आत्या ठाम नाही म्हणाली. आत्याच्या शब्दाबाहेर जाण्याची कुणाचीच हिंमत नव्हती. वर्षाच्या आत पहिला मुलगा झाला, पण तिची शिक्षण घेण्याची इच्छा काही कमी होत नव्हती. पतीला राजी करण्याचा प्रयत्न केला, पण तोही आईच्या शब्दापुढेच नव्हता. त्यातही भांडून बंड करून घरसंसार, पै पाहुणे, मुलांच्या जबाबदाऱ्या सांभाळून पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. बी एडसाठी अर्ज भरला. चांगल्या टक्केवारीमुळे पहिल्याच यादीत तिचं नाव होतं. प्रवेश घेतला तेव्हा तिचं दुसरं मूल चार वर्षाचं, पहिलं मूल सहा वर्षाचं होतं. ती ठेंगणी, गोरीपान, अत्यंत नीटनेटकी राहणारी, बोलकी, मिश्किल, प्रत्येक शिक्षकाचं अध्यापन लक्ष देऊन ऐकायची. कॉलेजला आली की ती खुलायची, फुलायची. सर्व स्पर्धांमध्ये ती उत्साहाने सहभाग घ्यायची आणि अनेकदा बक्षिसेसुद्धा पटकवायची. तिच्या साऱ्या प्रकल्प वह्या, प्रात्यक्षिकं, टाचन वह्या वेळेत पूर्ण असायच्या, कारण तिला जाणीव होती की या शिक्षणासाठी आपला संघर्ष मोठा आहे. कॉलेजातून घरी जायची वेळ झाली की तिच्या चेहऱ्यावर ताण स्पष्ट दिसायचा. तिचं ध्येय मोठं होतं, ते गाठण्याची तिची क्षमता देखील होती. तिचा आत्मविश्वास तर आम्हालाही लाजवायचा. घरी गेल्यावर तिला सासूरवास अटळ होता. वह्या पुस्तकं तिच्या समोर दिसली की घरात सासू आगडोंब करायची. बायकोला होणारा त्रास, तिची स्वप्न, हुशारी याच्याशी तिच्या नवऱ्याला काही देणं घेणं नव्हतं. घरात वाद झाले की तो कोरडेपणाने खोलीचे दार बंद करून बसून राही वा तडक बाहेर निघून जात असे. तिचं दुःख ती कोणालाही सांगणार नव्हती. कोणाला सांगणार होती? माहेरचे म्हणाले, तुझ्या मा सासरच्या माणसांच्या मर्जीनं वाग, इकडं काही फार अपेक्षा ठेवू नको. फार कठीण असतं नाही का? किती तगमग होते ना? आपल्या स्वप्नांचा गळा घोटण्याची साधी कल्पना करता नाही, तशी तिचीही होत होती. तिच्यापुढे आता दोनच पर्याय होते, एकतर शिकण्याचा हट्ट सोडणे वा बंडखोरी करत शिकत राहणे. तिने दुसरा पर्याय निवडला. पण घरातली कुठल्याही कामात कसूर करून चालणार नाही आणि घरातून शिक्षणासाठी पैसाही मिळणार नाही, हा शब्द सासूबाईंनी तिच्याचकडून वधवून घेतला.
किराणा भाजीपाल्यासाठी मिळणाऱ्या पैशातून बचत करून तिने पैसे साठवले. माहेराहून मिळणारी भाऊबीज, रक्षाबंधन, ओवाळणी जीवाला लावून ठेवली. अनेक लेखन स्पर्धा तिला रोख बक्षिसं मिळत होती. तिच्या लेखन कौशल्याने तिच्या शिक्षणासाठी तिला हात दिला होता. मुक्त विद्यापीठातून पदव्युत्तर पदवी घेतली, एम फिल पदवी मिळवली. अर्थात एम फिलचे संशोधन करताना मुलांच्या परीक्षा, त्यांचा अभ्यास, घरकाम अशी सारी कसरत करताना तिचीही दमछाक व्हायची. संसारच सोडून जावा, लग्नच केलं नसतं तर बरं झालं असतं. तिच्या कोणत्याच कामात मदत न करणाऱ्या घुम्या नवऱ्याचाही तिला खूप संताप येई. अशातच ती हिंदी विषयात सेट परीक्षा उत्तीर्ण झाली. विना अनुदानित महाविद्यालयात नोकरीची संधी आली. तिने नोकरी करणार म्हटल्यानंतर सासूबाईंनी थयथयाट केला, आत्महत्येची धमकी दिली. आताही नवरा निर्विकारच होता. कोणालाही न जुमानता ती नोकरीत रुजू झाली. घरातून रोजच असहकार, वाद, प्रसंगी मारहाण. कधीतरी बदल घडेल या साऱ्या आशेपोटी सारी दिव्य पार पडून नोकरीसाठी ती रोज पन्नास किलोमीटरचा प्रवास करत होती. पाठोपाठ चिकाटीने पी एच डी देखील झाली. सासूबाई कर्करोगाने आजारी झाल्या तेव्हा त्यांचे आजारपण तिने काढले. एकंदर तिला तर गृहीतच धरण्यात आलं होतं. सारं काही करताना आता ती खूप थकली, खंगली. ती एकाच वेळी प्राध्यापिका, मोलकरीण, परिचारिका देखील होती. तिच्या भावनांचा विचार कोणी केला नाही की तिचं कौतुकही कधी कोणी केलं नाही. नवऱ्याला पक्षाघाताचा झटका आला तेव्हा लहान बाळासारखी त्याची सारी सेवा तिने केली. त्याची नोकरी गेली. तिचे आता पुरते यंत्र झाले आहे. मुलांचे शिक्षण, नवऱ्याचा उपचार, घर चालवण्यासाठी तिचा पगार कामी येतोय. अशावेळी नावं ठेवणारे कुणीही आप्तमदत करत नाहीत. ज्या शिक्षणाला जोरदार विरोध झाला, नोकरीसाठी घरातल्यांशी संघर्ष करावा लागला, ते शिक्षण आणि नोकरी आज तिच्या कुटुंबाला तारते आहे. अनेक वर्षांनी परवा ती रस्त्यात भेटली. रुक्ष चेहरा, खोल गेलेले डोळे, पाठीत आलेला बाक, विरळ केसांची बारीक वेणी. निघताना शेवटी म्हणाली, कुणी कुणाचं नसतं बघ. मी शिकले नसते तर आज माझे काय हाल झाले असते कल्पनाही करवत नाही. शिक्षणाने स्वाभिमान दिलाय म्हणून आजही ताठ मानेनं लढते परिस्थितीशी. बस. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे मी कितीतरी वेळ आदराने पाहतच राहिले.